गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी मोदक लाडू. मंगल मूर्ती पुढल्या वर्षी. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन म्हणजे पाच दिवसाच्या बाप्पांचं विसर्जन आहे. पाठी तुम्ही बघू शकता इकडे अं, सर्व बाप्पा आता विसर्जनासाठी निघाले आहेत. तर जेवढ्या थाटामाटात आपण गाजत वाजत बाप्पांना आणले तेवढ्याच आपण आनंदाने त्यांना विसर्जन करू आज. तर चला तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज विसर्जन सोहळा दाखवतो. तर चला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी. तर चला आता बाप्पा आपले विसर्जनासाठी निघाले आहेत आता. हे गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया लवकर या. हे गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी मोदक लाडू. हे गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी मोदक लाडू. हे गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी मोदक लाडू. तर चला या वर्षी आमच्या वहिनीने घेतलंय बाप्पाला. तर या माझा मी पहिल्यांदाच बघतोय सर, हा खूप इच्छा होती, त्यांनी वहिनीने घेतलंय.
त्यांची खूप इच्छा होती.
तर चला आता सर्व बाप्पा आपल्याकडे आता पाटलाच्या घराजवळ मिळणार आहे सर्व. तर हे सर्व आपले गावची मंडळीकडे जमा झालेली आहे. तरी बघू शकता तुम्ही गावच्या सर्व आपले मंडळीकडे आता पाटलाच्या दाराजवळ इथं इथे महापूजा आपली होणार, म्हणजे आरती होणार इकडे.
इकडे आपली एक सामूहिक आरती होते इथे सर्व बाप्पांची. तर हे पाटलांच्या घराजवळ इथे सर्व गणपती आता ग- गौरी गणपतीकडे जमा होणार. त्याच्यानंतर एक सामूहिक आरती होणार, त्याच्यानंतर मग आपण विसर्जनासाठी पुढे जाणार आहोत. तर तुम्हाला संपूर्ण आपला विसर्जन सोहळा तुम्हाला या व्हिडिओ मार्फत मी दाखवतो, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हे गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी. हे गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी. हे गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी मोदक लाडू. हे गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी. चला एक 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 करून आता सर्व बाप्पा आपल्याकडे जमा होत आहेत. हे बघू शकता तुमचा तुम्ही आमच्या गावातील सर्व मंडळीकडे आज जमा झाले बाप्पाच्या आरतीसाठी.
All the best.
Morya Morya.
मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हे गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी मोरया मोरया.
गणपती बाप्पा पाचशे मोठ्या मोठ्या आहेत.
हा नाही. तर चला फायनली आता नदीच्या काठावरती पोहोचलो आम्ही आणि इकडे सर्व मंडळी जमा झालेत. सर्व मंडळी जमा झाले बघा या साईडला. इथे सर्व बाप्पा बसलेत. थांब एक मिनिट. ए गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी मंगल मूर्ती पुढल्या वर्षी मोदक लाडू. तर चला आता बाप्पाचं विसर्जन सोहळा चालू झालेला आहे. आता सर्वांनी आपल्या बाप्पांचं लास्ट दर्शन घेतलेलं आहे आणि आता विसर्जनासाठी निघालेत. तर चला इकडे सर्व मंडळी आता बघा जमा झाले विसर्जन सोहळ्यासाठी. पाच दिवसाचा विसर्जन सोहळा आहे आज इकडे आमच्या साखरी गावामध्ये. तर हे कांबळ्याचा गणपती आहे. मोरया मोरया. तर इकडे आता चालक्याच्या मुली चालक्याच्या मुली बघा विसर्जनासाठी निघाल्या आहेत. आवड असली पाहिजे बस, आवड.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. आता गजमलाचा संजय गजमल यांचा गणपती येतोय आता. हे बघा, मगाशी वहिनीने डोक्यावर घेतला होता गणपती. पहिल्यांदा बघितलं वहिनीने गणपती डोक्यावर घेतलं होतं, खूप आनंद झाला बघून. तर चला विसर्जनासाठी तर निघाले.
गणपती बाप्पा
मोरया. तर चला आता वताऱ्यांचा सुद्धा गणपती निघालाय. ए गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी मोदक लाडू. चला आंबेकराचा गणपती निघाले आता विसर्जनासाठी इकडे पुढे. चला चला चला, सावकाश घ्या.
मंगल मूर्ती गणपती चालले गावाला.
चला अमित पेंढार यांचा गणपती सुद्धा विसर्जनासाठी निघाले तिकडे आता. आपले गायक म्हणू शकता तुम्ही, काही दिवसांनी मोठे गायक होतील.
ए गणपती बाप्पा
ए मंगल मूर्ती. चला पेंढार यांचा आमचा गणपती विसर्जनासाठी निघाले तिकडे आता.
चैन पडे ना.
ए गणपती बाप्पा, ए मंगल मूर्ती, ए गणपती बाप्पा. अ, सामने काय काय अजून काय. तर चला भला मोठा या वर्षाचं गणपती आपलं शिगवणांचं परिवार, शिगवण परिवार. तर चला विसर्जनासाठी आता आनंद सर्व आता विसर्जनासाठी जात आहेत. ए गणपती बाप्पा, ए मंगल मूर्ती, पुढल्या वर्षी ए गणपती बाप्पा, ए मंगल मूर्ती. आपल्या गावात सर्वात मोठी मूर्ती गजमलांची मूर्ती बघा. ऐन पडे ना आम्हाला. तर चला विसर्जनासाठी निघाले सर्वात आपल्या गावातले गणपती. तर चला तर चला आता सर्व बाप्पा आता विसर्जनासाठी निघाले. नदीत सुद्धा उतरले ते बघा सर्व सर्व आनंदी आनंद मन करून विसर्जन करतायत. आज खूप दुःखाचा दिवस आहे तरी सुद्धा आनंद. आपले लाडके बाप्पा निघाले, विसर्जन होत आहे आज बाप्पाचं. आपल्या पाच दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन होत आहे बघा सर्व इकडे. तर चला हे बघू शकता तुम्ही इकडे आपल्या आपल्याला सर्व विसर्जनासाठी इकडे नदीमध्ये निघाले होता. तिकडे पुढे सुद्धा बाप्पा घेऊन गेले विसर्जनासाठी. तर चला आपण तिकडे जातोय आता. ए गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर चला आता विसर्जनासाठी तिकडे आता बाप्पा आपले घेऊन चालले. तर चला आपण तिकडे दाखवतो तुम्हाला जवळून.
बघू शकता तुम्ही, एवढ्या एवढ्या नदीतून आम्ही जातो आता विसर्जनासाठी. तुम्हाला आता दाखवतो, चला. या साईडच्या वरती ना, वरती ना. ए गणपती बाप्पा, ए मंगल मूर्ती, ए पुढल्या वर्षी. चला आता आपल्या बाप्पाला शेवटचा दर्शन घेऊन आपण इकडे आता बाप्पाला विसर्जन करत आहोत. सगळ्या नदीमध्ये सर्व जमा झाले. घेऊन या. ए गणपती बाप्पा, ए मंगल मूर्ती, पुढल्या वर्षी
इकडे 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 इकडे. गणपती बाप्पा गणपती बाप्पा पुढल्या वर्षी पुढल्या वर्षी गणपती बाप्पा
मोरया मोरया, लवकर या लवकर या, मोरया. इथे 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 करा, इथे करा. पुढे जाणू, पुढे जाणू. इथे आहे गणपती आहे, गणपती गणपती आहे.
क्रॉस करा, क्रॉस करा.
इथं आहे बघ.
दोघांनीच घ्या, दोघांनीच.
इकडं जाऊ द्या, त्या हाला जाऊ द्या त्या.
हो, एकदम आतमध्ये नको.
ना म्हणजे त्या साईडला जाऊ दे, त्या साईडला जाऊ दे.
लवकर या.
ए गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, ए पुढल्या वर्षी, ए मोदक लाडू, ए गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
तर बघू शकता मंडळी, इकडे आता पाठीमागं आमच्या गावातील सर्व सा- अं, नागरिक इकडे आलेत आता विसर्जन सोहळ्यासाठी. तर आता विसर्जन सोहळा इकडे झालेला आहे. सर्व बाप्पांना आपण विसर्जन केलेलं आहे या साईडला. अं, काही बाप्पा त्या साईडला विसर्जन केला. ए गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी. बाप्पाची आपल्या आस्था आस्था म्हणून आपण हे थोडी जाऊन जातो रेती थोडीशी, तरी आपले पाठावरती अशी रेती आपण घेऊन जातो. तेव्हा हे सर्व आपले जमा करतायत रेती आणि ही रेती आपण घरावरती वगैरे टाकतो की आपल्या बाप्पाची छाया आपल्यावर असावी म्हणून. तर इकडे बघू शकता, खूप आनंदाने सर्व आपले साजरा करतायत बाप्पाचं विसर्जन सोहळा. ही आमची नदी आहे इकडे. या साईडला बघू शकता, सर्व विसर्जन करून खूप आनंदात आहेत आता, कारण का बाप्पा आपल्या वर्षातून एकदाच येतात, पण पूर्ण वर्षाचा आनंद देऊन जातात. तर तेव्हा तिकडे सुद्धा आपल्याला बोलतायत युट्यूबवर, इकडे पण दाखवा. ए गणपती बाप्पा, ए मंगल मूर्ती, ए गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी. तर चला, इकडे खूप एन्जॉयमेंट होते आता. सर्व बाप्पाचा विसर्जन सोहळा झालेला आहे आता. तर कसा वाटतं आज बाप्पाचा विसर्जन सोहळा झालेला, तुम्हाला कसा वाटतंय? हा, तुम्हाला आनंद होतोय का दुःख झालंय आज? हा, दुःख झालंय ना? हा, तर दुःख झालंय, पण आपण आता आनंदामध्ये आपल्याला साध- मोरया मोरया. बघू शकता, सर्व आनंदमयाने आपल्या बाप्पाला विसर्जन केलंय सर्वांनी.
सगळे मारा, सगळे उड्या मारा, उड्या मारा, उड्या मारा, उड्या मारा, उड्या मारा, हे उड्या मारा सगळ्यांनी. तेवढे मारले. हे म्हणता चालूच नाही केला, चालूच नाही केला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी मोदक लाडू. तर चला मंडळी, आता विसर्जन सोहळा आपला पूर्ण झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कशा वाटले, लाईक शेअर सबस्क्राईब करून नक्की सांगा. आ, आपण व्हिडिओ लवकरच टाकू. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.